नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भारतातील सर्वात कठीण मानल्या जाणाऱ्या व सर्वात प्रतिष्ठित मानल्या जाणाऱ्या UPSC परीक्षेचा निकाल नुकताच लागला आणि संपूर्ण भारतातील अनेक तरुण तरुणींचं UPSC परीक्षा पास होणं एक स्वप्न असते, एक ते ध्येय असतं आणि त्या परीक्षेला लाखो मुलं बसतात, परंतु त्यातून अगदी मोजकी कॅन्डिडेट सिलेक्ट होतात आणि मग ते भारतीय प्रशासकीय सेवेत असतील, भारतीय पोलीस सेवेत किंवा इतर तत्सम ज्या सनदी सेवा आहेत त्याच्यामध्ये आपली सेवा भारतासाठी ते देत असतात. तर आज आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील कोतवडे या अगदी लहानशा गावातील रणजित यादव हे जे युवक आहेत, हे अगदी 25व्या वयात, म्हणजे एवढ्या कमी वयामध्ये ते सिलेक्ट झालेत आणि 513वी त्यांची रँक आली. सुरुवातीला त्यांचं अभिनंदन.
मनापासून आभार सर्वांचे.
तर आज आपण त्यांच्यासोबत हितगुज करणार आहोत, नेमका त्यांचा प्रवास कसा होता आणि त्यांनी हे जे कठीण वाटणारं जे ध्येय आहे ते कसा साध्य केलं, ह्या सगळ्या गोष्टींबद्दल आपण त्यांच्यासोबत बातचीत करणार आहोत, जेणेकरून इतर तरुणांना त्यातून प्रेरणा मिळेल किंवा त्यांचा जो प्रवास आहे तो सर्वांना कळेल. सुरुवातीलाच मला हा प्रश्न विचारायचा आहे की तुमचा थोडक्यात प्रवास कसा, म्हणजे UPSCचं हे स्वप्न लहानपणीच ठरवलं होतं की कसं?
लहानपणी तर नव्हतं ठरवलं. ज्यावेळी कॉलेजच्या थर्ड इयर फायनल इयर मध्ये असताना अशीच एक अधिकाऱ्यांची भेट झाली आणि त्यातून मग एक असं मनात स्पार्क निर्माण झाला की आपण पण असं काहीतरी बनावं. आणि त्यातूनच मग कॉलेजच्या शेवटच्या वर्षापासून आणि कॉलेज नंतर मी या प्रवासाला सुरुवात केली. जरी प्रवास माझा छोटा असला तरी खूप चॅलेंजिंग होता आणि डिमांडिंग होता. पहिल्याच वर्षी पहिल्याच अटेम्प्टमध्ये पूर्व परीक्षाच नापास झालो आणि पण असंच एक खचून न जाता पुन्हा जोमाने तयारी केली आणि दुसऱ्या अटेम्प्टमध्येच देशात 513 रँक आली.
कॉलेजचा उल्लेख केला तुम्ही, तुमचं नेमकं अकॅडमिक्स कसं झालंय, म्हणजे शिक्षण कुठे कुठे झालंय सगळं?
माझं पहिली ते चौथी प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालं. त्याच्यानंतर मी यशवंत हायस्कूल कराड येथे पाचवी दहावी शिक्षण घेतलं. 11वी 12वी मी Yashwantrao Chavan college of science Karad तिथंच झालं. त्याच्यानंतर मी BTech in mechanical engineering Rajaram Bapu institute of technology Sakharale Sangli इथून गेलो.
ओके, म्हणजे तसं बघायला गेलं तर हे सगळं एज्युकेशन ग्रामीण भागातच झालं, म्हणजे सांगली जिल्ह्यातच बऱ्यापैकी एज्युकेशन झालं.
हो, नक्की.
मग त्यानंतर तुम्ही तिथे कॉलेजला असतानाच एखाद्या अधिकाऱ्याचं तुम्ही भाषण पाहिलं आणि त्यानंतर तुम्हाला तुमचं इनर मोटिवेशन हे झालं आणि त्यानंतर तुम्ही तो अभ्यास करायचा निर्णय घेतला. मग नेमकी अभ्यासाला सुरुवात कशी केली?
पहिल्यांदा अभ्यासाची सुरुवात केली त्यावेळी कोणतीच अशी दिशा मिळत नव्हती. आम्ही असंच चुकातून शिकत गेलो.
पण पुन्हा असं वाटायला लागलं की आपली दिशाहीन असल्यासारखं कधी कधी वाटतं. त्यानंतर मग कॉलेजचा फायनल इयर म्हणजे शेवटच्या वर्षात निर्णय घेतला की आपण दिल्लीला जायला पाहिजे, कारण दिल्लीमध्ये चांगलं कोचिंग अवेलेबल आहे. असे सिनियर्स जे असतील जे आधी UPSC परीक्षा क्लिअर केले त्यांनी मला एक मोलाचं मार्गदर्शन दिलं. आणि त्याच्यानंतर सारथी पुणे ही जी संस्था आहे त्यातून मला कोचिंगसाठी सर्व फीज व तिथे राहण्याचा खर्च.
म्हणजे तुमचं सारथीतून जे गव्हर्नमेंटने आता ह्या दोन
हा, सारथी पुणेतून मी दिल्लीमध्ये गेलो, तिथं कोचिंग घेतलं आणि त्याच्यानंतर मी कोरोनाच्या ज्या काळात पुन्हा घरी आलो, घरातून मग या परीक्षेसाठी तयारी केली आणि ह्या अटेम्प्टमध्ये मग मी 513 रँक मिळवली.
हा, ओके ओके. म्हणजे पहिला अटेम्प्ट दिला त्यावेळी तुम्ही दिल्लीतच प्रिपरेशन करत होता.
हा, करत होतो, पण तिथं पहिल्या अटेम्प्टमध्ये अपयश मिळालं.
तिथे क्लास वगैरे कोणता लावला होता की?
मी तिथे श्रीराम IAS म्हणून क्लास आहे दिल्लीचा आणि शुभ्रा रंजन IAS studies हे दोन क्लास होते ते जॉईन केले.
मग तुम्ही क्लास केला, दिल्लीत अभ्यास केला. असं म्हटलं जातं की UPSC करायची म्हटल्यावरती दिल्ली हे हब झाल्यासारखं एक प्रत्येकाचं एक माइंडसेट आहे, म्हणजे सगळ्या देशातल्या तरुणांचा किंवा त्यांच्या पालकांचा माइंडसेट आहे. तुम्ही तिथे क्लास केला आणि त्यानंतर देखील तुम्ही प्रिलिम्सला फेल झाला. मग त्यानंतर मग कुठेतरी असं खचल्यासारखं वाटलं असेल, मग त्यातून पुन्हा कशी उभारी घेतली किंवा म्हणजे कसं पुन्हा रिस्टार्ट केलं?
नाही, नक्कीच, कारण प्रीलिम्स जी फेल झालो, नापास झालो, त्याच्यानंतर मी अनालिसिस केल्यानंतर मला हे समजलं की त्या दिवशीचा परफॉर्मन्स खूप मॅटर करतो प्रिलिम्सच्या दिवशी.
बरोबर.
आणि माझी प्रिलिम्स फक्त 2 मार्कांनी उरले, म्हणजे मला 95 मार्क्स पडलेले आणि 98ला कट ऑफ होता. मग कळालं की आपण डायरेक्शन आपण चांगल्याच डायरेक्शन मध्ये जातोय, फक्त थोडे एफर्ट्स अजून लागतील. मग हाच हेतू मनाशी बाळगून दुसऱ्या वर्षी पुन्हा प्रयत्न केला. दुसऱ्या वर्षी तिन्ही टप्पे पार करून पोहोचलो.
मग दुसऱ्या वर्षाची तयारी तुम्ही घरातूनच केली?
हा, घरातूनच.
घरातून म्हणजे कराडमधून?
कराड म्हणजे कोरोना पॅन्डेमिकमुळे मला घरी यायला लागलं, त्याचा मी सार्थ उपयोग घेतला आणि तिथं घरातून प्रिपरेशन केलं.
अच्छा. म्हणजे असं म्हटलं जातं की पूर्ण ते वातावरणच हवं अभ्यासाचं, त्यावेळी फायदा होतो. परंतु तुमच्या आता बोलण्यात येते की तुम्ही घरी आला आणि घरच्या त्या वातावरणाचा उलट तुम्हाला फायदा झाला, म्हणजे तुम्ही हे नेमकं काय?
एकच होतं की कोरोनामुळे सगळ्यांची दैनंदिन व्यवस्था पूर्ण विस्कळीत झाली होती, पण याच्यातून एक प्रेरणा घेऊन घरातच बसून अभ्यास करणे हे मला चांगलं वाटलं.
बरोबर.
आणि घरी मग सपोर्ट पण होता, घरी आई वडिलांचा असेल, बहिणींचा, दाजींचा, भावाचा सपोर्ट मिळाला आणि त्यामुळे घरातून असं काही वाटलं नाही की आपण घरी आहे त्या एन्व्हायरमेंटमध्ये नाही. त्याचबरोबर मित्र असतील, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट असेल, त्याच्यामुळे असं कधी फील झालं नाही की आपण एकट्या एका कोपऱ्यात बसून अभ्यास करतोय. आणि ऑनलाईन मीडियम नक्कीच
बरोबर, आपण त्याकडे येणारच आहोत. परंतु जे दिव्य होतं म्हणजे पूर्वीच तुम्ही प्रिलियमला पहिल्या अटेम्प्टला हे झालं होतं, अपयश आलं होतं, मग परत प्रिलियमसाठी मग कशी तयारी केली?
प्रिलिमची तयारी मी तीच ठेवलेली, फक्त ह्यावेळी असं केले की ज्या आपल्या सिली मिस्टेक्स असतात, ज्या साध्या साध्या चुका असतात त्या आपण करायची नाही हे ठरवलं. मग त्यासाठी मी पुन्हा पुन्हा अशा मॉक टेस्ट असतात, म्हणजे सराव प्रश्नसंच असतात, ते सॉल्व्ह केले आणि त्यातून मग हळूहळू असं कळत गेलं की आपण ह्या चुका मिनिमाइज केल्या तर आपला स्कोर वाढवू शकतो. आणि तेच मी फायनल एक्झामला पण तसंच केलं आणि माझा स्कोर ऑलमोस्ट 20-30 मार्कांनी जास्त होता कट ऑफच्या.
प्रिलिम्स तुम्ही पास झाला, त्यानंतर मेन्सची तयारी जो सगळ्यात महत्वाचा टप्पा असतो तो. मग मेन्स तुम्ही पहिल्यांदाच देत होता आणि त्यात तुमचा ऑप्शन कुठला होता?
माझा optional political science and international relations.
Political science. मग मेन्सची तयारी तुम्ही नेमकी कशी केली?
मी पहिल्या अटेम्प्टला असतानाच माझी मेन्सची तयारी चांगली करून ठेवलेली, त्याच्यामुळे दुसऱ्या अटेम्प्टमध्ये मी फक्त रिव्हिजन आणि जे माझे टॉपिक्स असतील ते राहिले त्यावर भर दिला. त्याच्या शॉर्ट नोट्स बनवणे आणि पुन्हा पुन्हा त्या रिवाइज करणे आणि मेन्ससाठी आन्सर रायटिंग जे असा कणा मानला जातो, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करणं, टेस्ट सॉल्व्ह करणं आणि ते चेक करून घेणं यावर फोकस होता.
प्रॅक्टिस.
आणि मग त्या 3 महिन्याच्या ज्या अवधी होता त्यात मी हेच सगळं केलं.
मग त्यानंतर मेन्सचा अभ्यास करताना कुठले चॅलेंजेस आले?
नाही, नक्कीच, कारण मेन्सचा अभ्यास करताना मी घरी होतो आणि घरी असं काही सेपरेट मटेरियलचं ऑनलाईन मिळत होतं, पण घरी असं होतं की सेपरेट अशी व्यवस्था नव्हती अभ्यासाची काय, आणि त्यामुळे टेस्ट लिहिताना वगैरे असा अडथळा यायचा.
हा, मटेरियलचं, मेन मटेरियलचं
पण तरी पण त्यातून मग टेस्ट लिहिणं, ते
त्याच्यावर मार्क कसे काढले?
मार्क ते मिळायचे, चेक करून मिळायचे. मी जॉईन केलेली टेस्ट सिरीज आणि त्याच्यामुळे त्यांच्याकडून जे येतील त्याच्यावर त्या जे सजेशन द्यायचे त्यांच्यावर वर्क करून पुन्हा इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करत होतो.
मेन्सचा पण निकाल लागला, मेन्स मध्ये पण तुम्ही पास झाला. त्यानंतर आली मुलाखतीचा टप्पा. मुलाखतीची तयारी कशी केली?
मुलाखतीसाठी आम्हाला खूप वेळ मिळाला असं समजेल, कारण कोरोना दुसरी वेव आली होती, दुसरी लाट आली होती, त्यामुळे इंटरव्ह्यू आमचे पुढे ढकलले.
बरोबर, एक्सटेंड झाले.
मग या वेळेचा सदुपयोग केला मी घरी असूनच, पण ऑनलाईन लेक्चर्स आमचे असायचे. मी स्पेशल उल्लेख करू इच्छितो Mahesh Bhagwat IPS commissioner Rachakonda Hyderabad, की त्यांनी आम्हाला ऑनलाईन मीडिया थ्रू भरपूर मोठ्या मोठ्या व्यक्तींचे लेक्चर्स अरेंज केले.
Andhra Pradesh.
शैलेंद्र देवळंकर असतील, राजीव रानडे सर असतील, यांचे लेक्चर्स केले. त्यामुळे आम्हाला असे कधी फील झालं नाही की आम्ही दिल्लीपासून किंवा अशा दुसऱ्यांपासून दूर आहे. म्हणजे झूम या प्लॅटफॉर्मवर मीटिंग्स असायच्या आणि तिथे लेक्चर्स असायचे. आणि मग इंटरव्ह्यूसाठी मी शेवटच्या 2 महिन्यासाठी मी दिल्लीमध्ये गेलो. तिथे मग मॉक्स असतील, ते व्हिडिओ मॉक्स असतील ते अटेम्प्ट केले आणि यासाठी मला सारथी या संस्थेकडून अनुदान मिळाले.
ह्या सगळ्या जे तीन फेजेस असतात UPSC चे, प्रिलिम्स, मेन्स आणि इंटरव्ह्यू, त्यात आता म्हणजे अवघड टप्पा कुठला वाटला तुम्हाला?
की तसं काय वेगळं आहे?
अवघड असं तिन्ही वेगळे आहेत. मी समजेन सगळ्यात मोठं आपण अडथळा म्हणतो तो प्रिलिम्स आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा हर्डल आहे तो मेन्स आहे. सगळ्यात चॅलेंजिंग म्हणजे सगळ्यात कठीण आहे ते इंटरव्ह्यू. कारण इंटरव्ह्यू फक्त हा असं ह्याचं नसतं, ते मेंटल आपण म्हणतो, मेंटल जी मानसिक व्यवस्था आहे त्याच्यावर पण इफेक्ट होतो, त्यामुळे ते खूप महत्वाचं होतं. आणि मेन्सचं कारण मेन्सचे मार्क्स काउंट होतात, त्यामुळे मेन्स हे सर्वात महत्वाची होती. पण इंटरव्ह्यू हा सगळ्यात अवघड मानला जातो आणि अवघड माझ्यासाठी खूप होता.
ज्यावेळी इंटरव्ह्यू तुम्ही दिला त्यावेळी तुम्हाला असं वाटलं होतं का की सिलेक्शन ह्यावेळी आपला हमखास होणार म्हणून?
असं तरी शुअर शॉट नव्हतं, पण एक कुठेतरी अशी मनात अशी एक इच्छा होती की यावेळी होईल आणि असे वाटत पण होतं, कारण मेन्सची परीक्षा होती ती थोडी चांगली गेलेली माझी, त्यामुळे.
आता जे नवीन ऍस्पिरंट्स आहेत, जे तयारी करू इच्छित आहेत, त्यांच्यासाठी मी तुम्हाला एक 2-3 प्रश्न विचारतो की आताच अभ्यासाचं पॅटर्न किंवा ह्या कोरोनाचा पॅन्डेमिकचा तुम्ही उल्लेख केला, त्यानुसार अभ्यास पद्धतीत काहीसा का होईना पण बदल झालाय. तर तुम्ही म्हटला की ऑनलाईन मटेरियल मी अवेलेबल करून तिथे आन्सर रायटिंग प्रॅक्टिस केली, मग ते तिथून चेक करून घेतलं त्याचं, ह्या सगळ्या गोष्टी. तर या बदलत्या आव्हानं जे आहेत त्याला विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने सामोरं जायला हवं?
नक्कीच कोरोनामुळे सगळ्यांची जीवन व्यवस्था आणि आपल्याला ऍज अ ऍस्पिरंट असेल UPSC ते आपल्याला पण चेंज करायला लागणार आहे. आजकाल क्लासेस पण ऑनलाईन होत आहेत, लेक्चर्स पण ऑनलाईन होत आहेत, त्यामुळे घरी बसून एक सेफ एन्व्हायरमेंट मध्ये आपण प्रिपेअर करू शकतो. आणि नक्कीच ऑनलाईन हे एक ऑनलाईन मीडिया एक रिव्होल्युशनच म्हणून क्रांतीच आहे आणि त्याचा नक्कीच आणि ते महत्वाचे ठरते या जर्नीमध्ये.
बरोबर. एखादा आता नवीन ऍस्पिरंट असेल, तो नुकताच आता रिझल्ट लागलेत, बऱ्याच लोकांची म्हणजे अशी इच्छा निर्माण झाली असेल की आता अभ्यास करायचा आहे, तर सुरुवात नेमकी जो करणारा विद्यार्थी आहे तर त्यांनी सुरुवात कशी करायला हवी UPSC अभ्यास करताना?
सुरुवात करताना जे बेसिक म्हणलं जातं, फाउंडेशन जे आपला पाया म्हणला जातो, ते NCERT चे बुक असतील ते वाचणे, मग ते वाचून पुन्हा आपल्या कन्सेप्ट असेल ते आपल्या क्लिअर करून घेणे. त्याच्यानंतर मग रेफरन्स बुक आहे ते वाचू शकतो, जसं लक्ष्मीकांत बुक असेल पॉलिटिक्ससाठी ते वाचू शकतो. मग हळूहळू असा जे हे अटेम्प्ट केल्यानंतर, हे वाचल्यानंतर एक कॉन्फिडन्स येईल, त्याच्यातून मग मॉक टेस्ट असेल सॉल्व्ह करणे, आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करणे. आणि एक यामध्ये सर्वात महत्वाचं एक कन्सिस्टन्सी, सातत्य हे गरजेचं आहे खूप. कारण असं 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 नाही की एक दिवस अभ्यास केला आणि 2 दिवस रेस्टच नाही. दररोज थोडं थोडं जरी केलं तरी थेंबे थेंबे तळे साचे तसे म्हणतात, शेवटी रिझल्ट चांगलाच होतो.
खचून जायला नाही पाहिजे, सातत्य ठेवलं.
हा नक्कीच हे तर आहे, कारण UPSC ची परीक्षा अशी आहे की ती फक्त तुमचे असं इंटेलेक्च्युअल तुमची कपॅसिटी चेक करत नाही, तुमची मानसिक व्यवस्था बघते आणि त्याच्यामुळे आपण भक्कम राहणं तेवढंच गरजेचं आहे.
बरोबर. अजून एक ह्याच्यात असं म्हटलं जातं की खूप अभ्यास करावा लागतो, अनेक 15 तास 20 तास अभ्यास करावा लागतो, हा म्हणजे सातत्याने विचारला जाणारा प्रश्न आहे. तर नेमकं ह्याचा फॅक्ट काय? अभ्यास हा क्वालिटेटिव्ह पाहिजे, क्वांटिटेटिव्ह पाहिजे, की नेमकं ते तासांचा जो फॅक्टर आहे ते नेमकं कसं बघता तुम्ही त्याकडे?
हे एक असं म्हणलं मिथच आहे की UPSC करणारा विद्यार्थी 15-20 तास अभ्यास करतो, कारण आपण काही रोबोट नाही, आपण मशीन नाही, आपण माणूसच आहे. शेवटी प्रत्येकाची कपॅसिटी असते, त्याच्या वाईज अभ्यास करू शकतो. आणि नक्कीच जसं तुम्ही म्हणला तसं क्वालिटेटिव्ह स्टडी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे क्वांटिटीपेक्षा. आणि क्वालिटेटिव्ह स्टडी करताना पण जर 4 तासामध्ये आपण चांगला स्टडी करत असेल, बाकी अर्धा तास आपण दुसरीकडे घेतलं तरी काही जास्त फरक पडत नाही. पण 4 तास असेल त्या डेडिकेशन फोकसने अभ्यास केला तर 4 तास किंवा 14 तास अभ्यास केला तरी ते मला वाटतं जर क्वालिटी 4 तास अभ्यास 10 तास अनप्रोडक्टिव्ह अभ्यासापेक्षा तरी बेटर असेल.
बरोबर. तुम्ही किती तास अभ्यास करायचा?
माझं असं फिक्स शेड्यूल नव्हतं, पण ज्यावेळेस एक्झाम जवळ होती त्यावेळी 5-7 तास तरी असायचा. त्याच्यानंतर ज्यावेळी एक्झाम जवळ येईल त्यावेळी हा सफिशियंट असायचं, काही रिव्हिजन आणि बाकीचे मग मी काहीतरी करत असायचं, छंद असेल काय.
सफिशियंट होता तेवढा?
आणि मग ज्यावेळी परीक्षा जवळ येईल त्यावेळी मग 10-12 तास ते बसायला, कारण ते डिमांडिंग होतं.
बरोबर.
जवळ एक महिना आधी असेल किंवा 2 महिने आधी असेल, मग ते सिटिंग आवर्स इन्क्रीज करणे ते गरजेचं होतं.
म्हणजे हे महत्वाचं तुम्ही बोलताय, नाहीतर आपण बऱ्याच मुलाखतींमधून बघतोय की आम्ही 15 तास अभ्यास किंवा 18 तास अभ्यास ह्या सगळ्या गोष्टी असतात. तुम्ही सांगितलं की सुरुवातीच्या वेळेला 5-6 तास आणि ज्यावेळी एक्झाम जवळ येईल त्यावेळेला मग तो हळूहळू इन्क्रीज करून तो टाइम लेवल वाढवत होतो. आणि अजून एक महत्वाचं तुम्ही सांगितलं की तुम्ही ह्या सगळ्या दरम्यानच्या काळात तुमचे छंद देखील जोपासत होता, म्हणजे ज्याचा कदाचित तुम्हाला मुलाखतीत फायदा झाला असेल. नक्कीच नाही का?
नक्की नाही, हे गरजेचं होतं, कारण असे आपण म्हणलं जसं की आपण माणूसच आहे, आपल्याला पण कधीतरी फटीग येतो, कधीतरी आपण पण बोर होतो. आणि अभ्यास करून करून मग त्याच्यातून बाहेर थोडं पडण्यासाठी मग आपण दुसऱ्या ऍक्टिव्हिटी पण करू शकतो. मग बाहेर एखाद्या वॉकसाठी जाणे किंवा असे तुमचे म्युझिक ऐकणे, हे सगळे छंद जोपासून नक्कीच परत माइंड रिफ्रेश करून अभ्यास करतो.
बरोबर. UPSCच्या परीक्षेकडे म्हणजे असा एक माइंडसेट आहे किंवा असा एक पर्स्पेक्टिव्ह आहे की ही अति अनिश्चितता असलेली परीक्षा आहे, म्हणजे ह्यातून जे सिलेक्शनचं प्रमाण आहे हे अगदी पॉइंट मध्ये सिलेक्शनचं प्रमाण आहे. त्यामुळे जर सिलेक्शन नाहीच झालं तर प्लॅन बी बद्दल बोललं जातं, तर नेमकं प्लॅन बी बद्दल तुमचं मत काय आहे?
नक्कीच प्लॅन बी, मला असं वाटतं प्लॅन बी असायला पाहिजे, पण एक 2 वर्ष 3 वर्ष तरी UPSC dedicated study करून त्याच्यानंतर विचार करायला पाहिजे प्लॅन बी. कारण जर फोकस जरा जरी लूज झाला तर नक्कीच आपल्या अडथळा येऊ शकतो यशामध्ये. त्यामुळे प्लॅन बी असावा, पण ऍटलिस्ट 2 अटेम्प्ट तरी फुल फ्लेज 2 अटेम्प्ट देऊन त्याच्यानंतर डिसिजन घ्यावा असं मला वाटतं. हे माझं पर्सनल ओपिनियन असेल.
तुम्ही अभ्यास करताना फक्त UPSCचाच करत होता का इतर तत्सम स्पर्धा परीक्षांचा देखील करत होता?
मी फक्त UPSCचा अभ्यास करत होतो, पण एक असं समाजात एक हे आहे की UPSC अभ्यास करत असले MPSCचा पण निघून जाते. मला ते जमलं नाही, कारण मी हा मी दिलेला, मला दोन्ही तीन वेळा मी MPSC prelims नाही काढू नाही शकलो.
म्हणजे दिला होता तुम्ही MPSCचा अटेम्प्ट?
त्यामुळे असं एक म्हणतात की UPSC केली म्हणजे MPSC निघून जाईल, पण ते नाही, तसं नाही होत माझ्या मते.
हा.
कारण दोन्ही परीक्षा मी समजेन वेगळ्या आहेत. कारण UPSC मध्ये मोर अनालिटिकल म्हणजे थोडा आकलनाचा जास्त इम्पॉर्टन्स आहे.
बरोबर बरोबर.
हा, आणि इकडे ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे थोडंसं त्याच्या पण वेगळी अभ्यास करण्याची, MPSC मध्ये अभ्यास करण्याची वेगळी प्रथा.
ऑब्जेक्टिव्हिटी.
दोन्ही परीक्षा वेगळ्या आहेत, दोन्हीला वेगळी प्रिपरेशन लागते असं माझं पर्सनल मत आहे.
अजून एक महत्वाचा प्रश्न की अभ्यास करताना सर्वात महत्वाचा म्हणजे मटेरियलची अवेलेबिलिटी. म्हणजे तुम्ही जे ज्या ऑप्शनल आता तुमचा पॉलिटिकल सायन्स होता किंवा बाकी जे मेन्ससाठी प्रिलिमसाठी जे साहित्य उपलब्धता लागते, तर हे जे चॅलेंज होतं ते कसं तुम्ही हे केलं किंवा मटेरियलची अवेलेबिलिटी कशी करायला हवी विद्यार्थ्यांनी?
नक्कीच मटेरियलची अवेलेबिलिटी आजकाल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सगळं मिळून जातं. मंथली मॅगझिन्स असतील ते फ्रीमध्ये अवेलेबल असते. काही नोट्स असतील ते आपण परचेस करू शकतो PDF फॉर्मॅटमध्ये. मग हेच होतं माझ्याकडे. आणि जे काही आपले बुक्स असतील ते तरी परचेस करायलाच लागतात. जर तुम्ही ऑनलाईन मीडियमवर तुमचं कम्फर्टेबल असेल तर नक्कीच नोट मेकिंग किंवा यासाठी सर्वात महत्वाचं, सर्वात खूप सोपं आहे ते ऑनलाईन मीडियम या बाबतीत. नोट मेकिंग असेल किंवा असं सेव्ह करून काही ठेवलं.
तुम्ही स्वतः ते केलं होतं सगळं?
हा, कारण माझ्या वेळ झाली होती, कारण माझे सगळे पुस्तक असे दिल्लीमध्ये लॉकडाऊन मध्ये अडकले आणि मला इथून असं पुन्हा सर्व काही मला ऑनलाईन करायचं होतं.
अच्छा.
मग ऑनलाईन नोट्स बनवल्या मी आणि तिथून मग असं एक आवड निर्माण झाली ऑनलाईन. आणि नक्कीच हे खूप सोपं आहे as comparative to physical medium असेल, ऑनलाईन मीडियम बेनिफिशियल आहे.
लँग्वेज बद्दल एक बोललं जातं की तुम्ही इंग्लिशमध्येच द्यायला हवी किंवा म्हणजे बाकीच्या तुमचं मीडियम इंग्लिशच होतं.
हा, माझं मीडियम इंग्लिश.
हा, तर लँग्वेज बद्दल तुमचं मत काय, ज्यावेळी आपण ऑप्शनलचं लँग्वेज चूज करतो त्यावेळेला?
ऑप्शनल असेल किंवा लँग्वेज असेल, ही तुमच्यासाठी कम्फर्टेबल असायला पाहिजे. तुम्ही कम्फर्टेबल असाल त्यात देऊ शकता. असं पण नाही की मराठी मीडियम मधून सिलेक्ट होत नाही, भरपूर आहेत की मराठी मीडियम मध्ये सिलेक्ट होतात, पण मेन प्रश्न होतो की मटेरियलची अवेलेबिलिटी आहे का त्या मीडियम मध्ये, नाहीतर मग आपल्याला पुन्हा ते इंग्लिशचे ट्रान्सलेशन करून मराठीमध्ये नोट्स बनवावं लागतात.
बरोबर.
यासाठी इंग्लिश मीडियम मध्ये मटेरियल अवेलेबिलिटी आहे, पण तुमच्या सोयीनुसार तुम्ही करू शकता.
अजून एक विद्यार्थ्यांसमोर एक चॅलेंज असते की ऑप्शनल नेमका कसा चूज करायचा, तर कसं करायला हवं विद्यार्थ्यांनी?
3-4 मेजर फॅक्टर आहेत ऑप्शन चूज करताना. पण पहिला सगळ्यात असेल तुमचा इंटरेस्ट, तुमची आवड. तुमची आवड त्या सब्जेक्टमध्ये असायला पाहिजे, तरच तुम्ही तो सब्जेक्ट एक वर्ष वाचू शकता कंटिन्यू, म्हणजे असे वाचायला अशा आवश्यकता असते. त्यामुळे इंटरेस्ट असेल. दुसरे मग त्याची मटेरियल अवेलेबिलिटी आहे का, त्याच्यानंतर मग कोचिंग अवेलेबल आहे का, किंवा तुम्ही सेल्फ स्टडीला प्रेफर करत असाल तर ते मटेरियलची युजफुलनेस किती आहे त्याच्यावर भर द्यायला पाहिजे. पण इंटरेस्ट तुमचा पाहिजेच आहे, ते महत्वाचं फॅक्टर आहे. इंटरेस्ट, तुमचा आवड असणे ते महत्वाचं ऑप्शन चूज करता.
ओके. आणि अभ्यास करताना अजून एक महत्वाचं की विद्यार्थ्यांनी म्हणजे डूज आणि डोंट्स, म्हणजे काय करायला हवं आणि काय करायला नको, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
डोंट्स मध्ये एकच पहिलंच महत्वाचं आहे की तुम्ही जास्त रिसोर्सेसच्या मागे न पळता कमी रिसोर्सेस ठेवणे. सगळे सांगतात टॉपर, तेच मॅक्सिमम रिवाइज करून तुमचे कन्सेप्ट बिल्ड करायला पाहिजे. आणि डूज मध्ये एकच सांगेन की जास्त ट्राय करा, जास्त अटेम्प्ट सॉल्व्ह करायचे, जास्त पेपर सॉल्व्ह करायचे प्रयत्न करा मेनच्या टेस्ट सिरीज असला की, जेणेकरून तुमचे एक आन्सर रायटिंग, तुमचे एक युनिक स्टाईल डेव्हलप होईल आणि त्याच्यातून तुम्हाला मेन्स मध्ये फायदा होईल असं.
तुम्ही तुमच्या यशाचं क्रेडिट कुणाला देता?
नक्कीच पहिलं क्रेडिट असेल माझ्या आई वडिलांना की त्यांनी खूप सॅक्रिफाईस केलं, त्याग केला. माझ्या बहिणी असतील, दाजी असतील, यांनी नातेवाईक सर्व यांनी खूप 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 शुभेच्छा, कायम त्याचा सपोर्ट राहिला. आणि मित्रमंडळी असतील, गावातील माणसं, त्यांनी जी प्रेरणा दिली त्याच्यातूनच मला हे साध्य झालं. आणि खूप उल्लेख करावा वाटतो माझ्या आजोबा असतील, कैलासवासी रावजी तात्या जे मास्तर, हेडमास्तर होते, आणि आजी असेल, यांच्या आशीर्वादाने आणि कोथमाईच्या पुण्यानेच मी इथपर्यंत पोहोचले हे सांगू शकतो.
अजून एक महत्वाचा प्रश्न की आपण पाहतो की म्हणजे अभ्यास करताना जे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना ह्या गोष्टींची म्हणजे ह्या भेडसावतात ह्या समस्या, की त्यांना कोचिंगसाठी चांगल्या म्हणजे पूर्वी अगोदर तर मी हा प्रश्न विचारेन की कोचिंग घेणं किती गरजेचं आहे की नाही, जर असेल तर किती म्हणजे त्याचा हे होतं म्हणजे बेनिफिट्स होतात?
नक्कीच कोचिंग घेणं किंवा नाही हे खूप पर्सनल चॉईस आहे, मला वाटते खूप वैयक्तिक डिसिजन घ्यायला लागेल. मला ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळी मला असं जाणवलं की आपल्याला काही कन्सेप्ट क्लिअर आपल्याकडून होत नाही, त्यामुळे दुसरा एखादा असं कोण असेल की त्यांनी शिकवल्यानंतर आपल्याला क्लिअर होईल, त्यामुळे मी कोचिंगच्या मागे गेलो. पण हे पूर्ण पर्सनल चॉईस आहे. कोचिंगमध्ये पण असं नाही की ते सगळेच कन्सेप्ट क्लिअर करतात, ते फक्त एक डायरेक्शन देतात आणि बाकी सर सेल्फ स्टडी तुम्हालाच करायचा असतो. त्यामुळे 2 तास कोचिंग झाले, दिवसभर तुम्हालाच अभ्यास करायचा असतो. त्यामुळे असं नाही की कोचिंगला गेल्यानंतर तुम्ही सक्सेसफुल होणार हे तरी फिक्स नाही, पण कोचिंग गरजेचं आहे तर मी याच्यावर म्हणेन की आहे, कारण आपले मराठी मीडियम किंवा दुसरे विद्यार्थी असेल त्यांना थोडंसं आकलन होत नाही जे की एनसीईआरटी बुक असेल, त्यामुळे एक सोपं वे असेल तर तो कोचिंग असेल असं मला वाटतं.
ह्याला जोडूनच एक महत्वाचा प्रश्न की आता कोचिंग क्लासेस जर आपण बघितले, प्रायव्हेट क्लासेस तुम्ही दिलेला होता, तिथं लाखोंच्या फीज असतात ह्या सगळ्या, तर ते प्रत्येकालाच परवडेल किंवा प्रत्येकाच्या आवाक्यात आहे असं नाही ते.
नक्कीच.
तर तुम्ही सारथी थ्रू तिथे गेला तर ह्या ज्या शासकीय स्तरावरती ज्या काही संस्थांच्या माध्यमातून प्रोत्साहनपर ज्या योजना आहेत त्याबद्दल थोडीफार माहिती विद्यार्थ्यांना तुम्ही.
हा, नाही, नक्की. सारथी असेल, सारथी सारखीच बार्टी ही खूप जुनी संस्था आहे. त्याचबरोबर महाज्योती असेल किंवा यशदा असेल आणि SISC असेल, ह्या परीक्षा ही जी इन्स्टिट्यूट आहे ती परीक्षा घेतात क्वालिफिकेशनच्या, त्याच्यातून शॉर्टलिस्ट झाल्यानंतर तिथे तुम्हाला राहून तुम्ही कोचिंग अवेलेबल करू शकता. आणि माझ्या बाबतीत तर सारथी हे खूप महत्वाचं एक इन्स्टिट्यूशन होतं, कारण त्यांच्या मदतीशिवाय हे पॉसिबल झालं नसतं माझ्यासाठी.
म्हणजे सारथीचा रोल हा फार क्रुशल आहे तुमच्या यशामध्ये.
हा, खूप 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 खुश आहे, खूप खुश.
भविष्यात आता तुमची 513वी रँक आले, अजून तुम्हाला कुठली पोस्ट अलॉट होणार आहे हे काय कन्फर्म झालं नाही, तर भविष्यात अजून तुम्ही पुढच्या रँकसाठी किंवा पुढच्या पोस्टसाठी काय नियोजित काय आहे का?
हा, नाही, नक्कीच.
कारण तुमची एज पण नाही, म्हणजे त्यांची एज आता 25 कंप्लीट झाले.
नाही, नक्कीच मी विचार करेन, पण आता तरी माझ्या डोक्यात असं काही नाही. पण मी सर्व्हिस ऍक्सेप्ट करेन आणि मागच्या वर्षाच्या ज्या ट्रेंड आहे त्याच्यानुसार इंडियन पोलीस सर्व्हिसमध्ये सिलेक्शन होईल असं अपेक्षित आहे. मी कंटिन्यू करेन सर्व्हिस.
शुभेच्छा तुम्हाला. आणि अजून एक म्हणजे आता तुम्ही एक टप्पा पार केलाय, म्हणजे तुम्ही आता अधिकारी झालात, पण आता तुम्ही फ्रेम मध्ये जाणार, म्हणजे खरी चॅलेंजेस किंवा खरी परीक्षा आता सुरू होणार, कारण इथून पुढे तुम्ही पूर्ण आयुष्यभर महत्वाच्या प्रशासकीय सेवेमध्ये काम करणार आहात. तर त्या गोष्टीचं काय आहे का डोक्यामध्ये की अशा पद्धतीने आपण काम करणार, भविष्यातले गोल्स आपले असे असणार?
नक्कीच, जे आजपर्यंत करत आलोय तेच, की प्रामाणिकपणा असेल, ऑनेस्ट असेल, ते मेंटेन करून एक सेवाच करायची. त्यासाठी वेगवेगळ्या नवीन वेज मिळतील आणि ही एक मी तरी म्हणजे नवीन सुरुवातच आहे. असं नाही की मी काहीतरी मिळवलं आणि तिथं थांबलोय. मी एक नवीन सुरुवात आहे आणि नक्कीच यात पण मी यशस्वी होईन असं मला खात्री आहे.
शेवटचा मेसेज तुम्ही विद्यार्थ्यांना काय द्याल की म्हणजे कशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी ह्या सगळ्या गोष्टींना सामोरे जायला हवं किंवा एखादा अपयश जरी आलं ज्यांना तरी त्यातून खचून न जाता कशा पद्धतीने वाटचाल करायला हवी?
नाही, नक्कीच UPSC किंवा कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असेल त्यामध्ये कॉम्पिटिशन खूप असते. त्यामुळे हे धरूनच चालायचं की आपलं आज नाही झालं तर उद्या नक्की होईल. फक्त प्रयत्न करत राहायचे, हार्डवर्क, डेडिकेशन असेल, तुमचा फोकस असेल आणि जिद्द आणि चिकाटी पाहिजे. या जर असतील आणि यांचा योग्य संकट आणि चिमूटभर लक असेल तर मग नक्कीच सक्सेसफुल होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
तर रणजित सर, तुम्ही वेळात वेळ काढून Special गोष्टची बातचीत केली, हितगुज साधलं आणि जे नवीन ऍस्पिरंट्स येऊ इच्छित आहेत स्पर्धा परीक्षेच्या ह्या जगामध्ये, तर त्यांना तुम्ही मोलाचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.
Thank you. मला अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल वन्स अगेन thank you.